तर मित्रांनो, आपण समोर बघतोय आपला पिस्तूल आहे, बिंजोडचा एकदम अ, चांगला नावाजलेला बैल आहे. कारण की बिंजोडच्या जेवढ्या शर्यती होतात त्याच्यामध्ये पिस्तूलचं नाव असतं कायम आणि मोठ्या मोठ्या बिंजोड त्यांनी केलेले आहेत आतापर्यंत. आणि आम्हाला सुद्धा खूप बरं वाटतं जेव्हा पिस्तूल अड्ड्यामध्ये येतो आणि खरंच तो जलवा दाखवतोच. कारण की आम्ही माझ्या अकाउंटला तुम्ही बघू शकता रील पण आहे त्याचे, कारण की पिस्तूल एवढा फेमस आहे सगळ्यामध्ये की सगळ्यांना खूप आवडतो तो बैल आणि दिसायला पण खूप देखणा आहे. तर आपण नक्कीच त्यांच्या मालकांशी बघूया काय बोलणार आहेत मालक. अ, मालक नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल, आज पिस्तूल आलाय आपला पिसर्वेमध्ये आणि अ, कसे असणार आहे आजचं नियोजन काय आहे?
आज नियोजन राजासोबत आहे कोलीकोपरचा.
हा.
आता बघू डावी साईडनी बघायला गेलेत, जोड झालं तर करू शकत.
मग
आणि घरचा बैल पण आणले, जर ही नाही झालं तर दोन्ही साईडवर आम्ही घरच्या गाडींना चढवणार.
हा. बरोबर. आणि अ, दादा, पिस्तूल आपण कुठून घेतला होता?
पिस्तूल आम्ही पुण्यातून घेतलेला आदत असताना, त्याला आम्हीच शिकवला, शून्यातून वरती गेला नाचा आणि किरणनी आणि आमची पवारां पवारांची जात सगळ्या मेहनत करून आज इथं पोचलो.
हा. हा. बरोबर. हा. आणि दादा, अ, जेव्हा आम्ही व्हॉट्सअपला बघत असतो नाचा किरण ग्रुप आदई पनवेल याचा शंभर टक्के बॅनर असतो प्रत्येक शर्यतीला. आणि काय सांगाल दादा, कारण की मित्रांचे साथ आणि बैलांबद्दल काय सांगाल?
मित्रांची साधने सगळी पोरा म- नियोजन करतात, मेहनत घेतात रोज, काय कमी पडला का त्याला व्यायाम बियाम सगळे पोरांची साथ आहे.
हा. बरोबर.
आणि हारलो तरी आमचा ना बिंजोरला नाव असतं दुसरे दिवस लगेच, काय असं नाही काय घरी बसून जाईल हारला म्हणून.
कारण की आम्ही पण आम्ही पण बघत असतो की दरवेळेला तुमचं नाव नक्कीच असतं बिनजोडला.
हा, प्रत्येक अड्ड्यानं आम्ही असतो, हारला तरी पण जिंकलो तरी प- पुढच्या अड्ड्याला लगेच नाव असतो.
बरोबर. बरोबर. आणि अ, पिस्तूलच्या आता शर्यती किती झाल्या दादा?
शर्यती नाही मधल्या लय झाल्या,
हा.
लय शर्ती आल्या या सीझनला.
हा. अ, आणि अ, पिस्तूलबद्दल काय क- म्हणजे काय हो त्याचं एक अ, महत्व काय सांगाल की पिस्तूलमध्ये अशा क्वालिटीज आहेत की ज्या अ, एकदम माणसासारख्या आहेत अशा?
माणसारख्या म्हणजे तो जीव आहे, सगळ्या पोरांचा आहे ना, ते जीव लावतो तो आणि जवळ घेतो तसा आहे तो रागीट, पण त्याला त्या प्रेम दाखवला तो पण प्रेम दाखवतो आपल्याला.
हा. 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 बरोबर, कारण की मुख्य जनावराला मा- प्रेमच पाहिजे असतं.
हा, प्रेमच पाहिजे असतं, तो पण प्रेम दाखवतो आपल्याला.
बरोबर. आणि आता सध्या खायला वगैरे काय चालू आहे आपल्या पिस्तूलला?
खा खायला दाल, मक्का जुनी, मक्का आहे, वाडा आणि गवत आहे, एवढा खायला त्याला.
हा. हा. हम्म. तर दादा, अ, समजा आता अड्ड्यामध्ये आपण येतो दरवेळेला आपल्या श- बैल आपला आपल्या हिशोबाने पळत असतो आणि अ, म्हणजे हार जीत होत राहते, पण अ, त्यावेळेला तुमचा माइंडसेट काय असतो ज्यावेळेला हार जीतचा सामना करावा लागतो तेव्हा?
काय नाही माइंडसेट, हरला तर आता काय हारजीत तर आहेच, माइंडसेट काय नाही.
बरोबर. आणि अ, आतापर्यंतच्या अ, पिस्तूलच्या आठवणीतली शर्यत क- कधी झाल्यात?
शर्ती तर लय आठवणीत झाल्या आमच्या घरच्या गाडीतलीच जास्त आठवणीतल्या आणि मोठ्या शर्ती आम्ही घरच्या गाडीवरच खेळतो.
हा.
एक बैल सांगणार असं काय असं आमच्या घरचा बैलच टाकतो ना. अच्छा,
बरोबर.
आणि आज पिसर्वेचं कसं नियोजन आहे दादा?
नियोजन आज आहे राजासोबत.
हा.
बघू आता जमली तर आकलू.
बरोबर. नक्कीच. आणि राजा आज पिस्तूल सोबत राजा पळणार आहे.
हो, राजा म्हणणार आहे.
अं, तर काय सांगाल, अजून अजून कोणती किती बैल आहेत तुमच्या दावणीला?
आमच्या अनिला अजून आजचा किरण आहे, तो किरण त्या साईडला बांधलाय आणि नाचा आहे घरचा.
हा. हा. होय. आणि आतापर्यंत कोणती बैल झाली तुमच्याकडे दुसरी?
दुसरी ना आमची तीनच बैल आहेत आणि तीनच बैलांना खेळतो आम्ही.
हा. होय. अं, तर नक्की दादा, आज पिस्तूल तुमचं नाव करू द्या आणि नक्कीच गुलाल तुमच्या नशिबी लागू द्या आज, अशा आमच्याकडून शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
Thank you दादा.